श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व महिलांना ही एक सवय असते. ही सवय आपल्याला न कळत लागलेली असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण हे जे काही करत आहोत यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे, आपली बचत होणार आहे, आपल्याला आर्थिक असा फायदा होणार आहे. परंतु ही एक गोष्ट केल्यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी आपले नुकसानच होत असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण थोडे पैसे वाचवले आहेत, परंतु आपल्या हे लक्षात येत नाही की आपण ही एक गोष्ट देऊन घरात ती वस्तू घेतलेली आहे किंवा पैसे घेतलेले आहेत. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही नाराज होते आणि आपल्या घरात जी काही बरकत असते, जी काही आपली प्रगती होत असते, त्या प्रगतीमध्ये हळूहळू अडचणी निर्माण व्हायला लागतात. आपल्या घरात दरिद्रता येते, पतीच्या नोकरीमध्ये अडथळे निर्माण होतात. बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण ही गोष्ट घेऊन किंवा ही गोष्ट करून आपण आपल्या पतीची मदत करत आहोत, पण यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता ही नाराज होते. तर अशी कोणती गोष्ट आहे ती आपण महिलांनी नकळतपणे किंवा जाणून बुजून केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते? चला जाणून घेऊया. पण यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्व महिलांना ही एक सवय असते की आपण जेव्हा केस विंचरत असतो तेव्हा केस हे सर्वांचेच गळत असतात. मग काही महिला काय करतात की ते केस आहे ते एका पिशवीत साठवून ठेवतात आणि केसावर भांडी किंवा केसावर पैसे देतात. असे जे लोक असतात त्यांना ते केस विकतात आणि त्याच्यावरती पैसे किंवा भांडी घेतात. त्या महिलांना असं वाटतं की आपण असं केल्यामुळे आपली बचत झाली आहे, आपले केससुद्धा वाया गेले नाहीत आणि त्या केसांच्या बदल्यात आपल्याला पैसे आणि भांडीसुद्धा मिळालेली आहे. पण ही तात्पुरती त्यांना बचत असली तरी पुढे काही गोष्टी अशा घडतात, त्यामुळे त्यांना अशा गोष्टींचा सामना करावा लागतो की आपल्याला कळतसुद्धा नाही की आपली ही छोटीशा चुकीमुळे हे सर्व काही घडत आहे. आपले हे शरीर आहे ते आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे. ह्या आपण शरीरावरचा भाग, कोणताच भाग आपण विकू शकत नाही. जर तुम्हाला दान करायचं असेल तर याहून सर्वात श्रेष्ठ दान हे कोणतेच नसेल. केस दान करणं हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण पाहतो की बालाजीला गेल्यानंतर काही लोक किंवा सगळेच लोक केस दान करतात. केस दान करणं हे श्रेष्ठ मानलं जातं.
हे दान केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात बरकत येते. त्यावर एक छोटीशी आख्यायिका आहे की बालाजीला एकदा कुऱ्हाडीचा घाव लागला होता आणि त्या घाव लागल्याच्या कारणाने त्या जागेवरचे केस गेले होते. त्याच्या आईने आपले स्वतःचे केस कापून त्यांच्या विद्येने त्या जागेवरती केस बसवले. तेव्हा बालाजी म्हटले होते की जो कोणी मला केस दान करेल त्याच्या घरात लक्ष्मी अखंड राहील, तेथे वास करेल. काही बायकांना असं वाटतं की आपण केस देऊन भांडी किंवा पैसे घेतल्यामुळे आपण त्या केसांचा सदुपयोग करून घेतला आहे, परंतु हे करणं चुकीचे आहे. यामुळे आपल्यावर घरात लक्ष्मी नाराज होते, घरात दरिद्रता येते आणि केस हे काळे असतात आणि काळा रंग देऊन किंवा काळी वस्तू देऊन आपण जर लक्ष्मी घरात घेतली तर त्या वस्तूबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते आणि आपली हळूहळू अधोगती व्हायला सुरुवात होते. आपण जी काही भांडी घेतलेली असतात केसावर, त्या भांड्यावर आपण स्वयंपाक बनवतो आणि त्या भांड्यातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा जेवणाबरोबर आपल्या शरीरात जाते आणि यामुळे आपली जी काही प्रगती आहे, नवऱ्याची प्रगती आहे किंवा एखादा आपला व्यवसाय असेल तर त्यांची अशी प्रगती होत असते, ती प्रगती हळूहळू थांबते आणि मग आपल्याला कळत नाही की असं आपल्याकडून काय झालं की आपल्या घरात असे बदल व्हायला लागलेले आहेत. मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही. या छोट्या छोट्या चुका आहेत ज्या या चुका आपण केल्यामुळे आपल्याला खूप साऱ्या समस्येला सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपले गळणारे केस नक्की कुठे टाकून द्यावे, तर तुम्ही जे केसावर भांडी घ्यायला लोक येतात त्यांना तसेच सुद्धा देऊ शकता. त्यांना ते केस दिल्यामुळे ते त्या केसांपासून वेगवेगळ्या वस्तू बनवतात किंवा वीग बनवतात आणि आपण जर त्यांना ते साठवलेले केस आहे तेच तर तसेच देऊन टाकले तर हेही एक प्रकारचे दानच आहे. आपण हे केस दान केलेले आहेत आणि त्या बदल्यात आपण काहीही घेतलेले नाही, त्यामुळे ते दानच आहे आणि ते श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरात भरपूर अशी प्रगती होईल, लक्ष्मीचे आगमन होईल, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरात लक्ष्मीचा वास अखंड राहील. यामुळे त्या लोकांकडून काहीही न घेता जर आपण त्यांना असेच केस देऊ केले तरीसुद्धा त्याचा खूप सारा फायदा आपल्याला होणार आहे आणि तुमच्या केसांचा सुद्धा सदुपयोग हा होणार आहे. जर तुम्हाला तसेच द्यायचे नसतील केस तरीसुद्धा तुम्ही त्या बदल्यात, त्या केसांच्या बदल्यात कोणतीही वस्तू अथवा पैसे घेऊ नका. ही चूक तुम्ही करू नका, नाहीतर खूप पश्चाताप करावा लागेल. या छोट्याशा चुकीमुळे आपल्या घरात खूप साऱ्या समस्येचा सामना करावा लागू शकतो.
आपल्या आयुष्यात अनेक वाईट अनुभव यायला लागतात आणि मग आपल्याला समजत नाही की असं काय आपल्या हातून घडलं आहे की आपल्या घरात असं व्हायला लागलेलं आहे. पण तुम्ही जर अजूनही जर केसांवरती भांडी घेतलेली असतील याच्या अगोदर तर ती भांडी तुम्ही वापरू नका. ती भांडी तुम्ही मोडून त्या बदल्यात जे पैसे येतील ते पैसे तुम्ही मंदिरात दानपेटीत टाकू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या हातून एक प्रकारचं दानच होणार आहे आणि तुमच्या घरात जी काही संकटे होती, जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती आता हळूहळू कमी होईल. तुम्हाला नक्की जाणवेल. खूप जणांना असा अनुभव आलेला आहे की त्यांनी केसावरती भांडी घेतल्यानंतर खूप साऱ्या समस्यांचा त्यांना सामना करावा लागला आहे. लक्ष्मी घरात टिकत नाही किंवा आलेला पैसा देखील कोणत्या मार्गाने खर्च होतो हे कळत नाही. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. तुम्हाला जर भांडी घ्यायची असतील तर स्वतः पैसे देऊन भांडी विकत घ्या आणि त्या भांड्यांमध्ये जेवण बनवा. केसांवर जी भांडी आपण घेतो त्या भांड्यात जेवण बनवल्यावरही आपल्या घरातील लोकांचे आरोग्य हे धोक्यात येते. घरात सतत आजारपण चालू होते. त्यामुळे आत्ताच तुम्ही ही चूक सुधारा आणि तुमचे केस कधीही विकू नका. तुम्हाला नसतील विकायचे तर तसेच फेकून द्या, पण केस विकू नका. यामुळे आपल्या घरावर हे दुष्परिणाम होणार आहे. तर माझी सर्व महिलांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचे केस हे कधीही विकून भांडी घेऊ नका, नाहीतर तुमच्या घरात लक्ष्मी ही कधीही वास करणार नाही. <clears throat> तुमच्या पतीची प्रगतीही थांबेल आणि मुलांच्या शिक्षणावरही परिणाम होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.